आज बुधवार तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस, संत फ्रान्सिस झेवियर सण. लूकलिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. प्रभूने आणखी बहात्तर जणांस नेमून ज्या ज्या नगरात आणि ज्या ज्या ठिकाणी तो स्वतः जाणार होता तेथे दोघे दोघे असे त्यांना आपणापुढे पाठविले. तेव्हा त्याने त्यांना म्हटले, पीक फार आहे परंतु कामकरी थोडे आहेत, म्हणून पिकाच्या धन्याने आपल्या पिकासाठी कामकरी पाठवावेत म्हणून त्याची प्रार्थना करा. जा, लांडग्यांमध्ये कोकरे असे तुम्हास पाठवत आहे. पहा, पैशाची थैली, झोळी किंवा वाहनाबरोबर घेऊ नका. वाटेने कोणाला मुजरा करू नका. ज्या कोणत्या घरात जाल तेथे ह्या घरास शांती असो असे प्रथम म्हणा. तेथे कोणी शांतिप्रिय माणूस असला तर तुमची शांती त्याच्यावर राहील, नसला तर तुम्हाकडे ती परत येईल. त्याच घरात वस्ती करून ते जे देतील ते खातपीत राहा, कारण कामकरी आपल्या मजुरीला योग्य आहे. घरे बदलू नका. कोणत्याही नगरात तुम्ही गेलात आणि त्यांनी तुमचे स्वागत केले तर ते जे ते तुम्हास वाढतील ते खा. त्यात जे आजारी असतील त्यांना बरे करा आणि त्यांना सांगा की देवाचे राज्य तुमच्याजवळ आले आहे. तुम्ही कोणत्याही गावात गेलात आणि त्यांनी तुमचे स्वागत केले नाही तर तेथील रस्त्यावर बाहेर जाऊन असे म्हणा, आमच्या पायांस लागलेली तुमच्या गावची धूळ देखील झाडून तुमची तुम्हास परत करतो. तथापि हे लक्षात ठेवा की देवाचे राज्य जवळ आले आहे. मी तुम्हास सांगतो, त्यापे त्या गावापेक्षा सदोमाला त्या दिवशी सोपे जाईल. हे सोराजीना, तुझी केवढी दुर्दशा होणार. हे बैतसदा, तुझी केवढी दुर्दशा होणार. कारण तुम्हामध्ये जी पराक्रमाची कृत्ये घडली ती सोर आणि सिदोन ह्यांत घडली असती तर त्यांनी तेव्हाच गोनपाट आणि राख अंगावर घेऊन बसून पश्चाताप केला असता. ह्यामुळे न्यायाच्या वेळी तुमच्यापेक्षा सोर आणि सिदोन ह्यांस सोपे जाईल. हे कफर्णहुमा, तू आकाशापर्यंत उच्च पदास पोहोचशील काय? तू अधोलोकापर्यंत उतरशील. जो तुमचे ऐकतो तो माझे ऐकतो, जो तुमचा अव्हेर करतो तो माझा अव्हेर करतो, आणि जो माझा अव्हेर करतो तो ज्याने मला पाठवले त्याचा अव्हेर करतो.
चिंतन. अन्न महत्त्वाचे आहे, कारण अन्नाशिवाय आपण जगू शकत नाही. देवाने आपल्याला त्याच्या प्रतिमेप्रमाणे निर्माण केले. आपणास जगण्यासाठी अन्न खाण्याची गरज आहे. म्हणूनच आपल्या दैनंदिन अस्तित्वासाठी आवश्यक असलेले अन्न हे त्याच्या निर्मितीचा एक भाग आहे. पण येथे रोज लोक भुकेने का मरत आहेत? उदाहरणार्थ, एका जागतिक अहवालानुसार जगामध्ये असे लोक आहेत की जे सतत भुकेले असतात, जसे की इथिओपिया वीस टक्के, सुदान वीस टक्के, मोझांबिक तीस ते चाळीस टक्के. मात्र जगातील वीस टक्के श्रीमंत लोक एक वेळचा आहार घेत नाहीत, डाएट करतात. या प्रश्नाचे उत्तर आहे लोभ. ही पृथ्वी प्रत्येक मानवाला पुरेल इतके अन्न तयार करू शकते, पण जे लोक अन्नाचे उत्पादन करतात ते गरीब लोकांना देत नाहीत, अन्नाचा साठा करतात, कारण ते लोभी आहेत. ह्या विपरीत आजच्या शुभवर्तमानातील येशूचे अंतःकरण करुणेने भरले आहे. येशू लोकांना तेथून परत पाठवण्यापूर्वी त्यांना अन्न देतो. देवाची कृपा आणि आशीर्वाद मिळावा म्हणून आपण उदार व्हायला शिकले पाहिजे. देवाला प्राप्त करण्यासाठी सोडून देण्यास शिकले पाहिजे. होय, आपण शेअर करण्यास शिकले पाहिजे. आपण गुणाकार करण्यापूर्वी प्रथम वजाबाकी करायला शिकले पाहिजे.